नमस्कार, मी आज आलेलो आहे विक्रमगड तालुक्यातील आपटी एक गाव आहे. आपटीमध्ये हडळपाडा आहे. या लोकांना पाण्याची जी उणीव भासते त्या संदर्भात आपण आलेलो आहोत. हा बघा, हा बोरिंग आहे आणि बोरिंगला अतिशय अशुद्ध असं पाणी येतंय. हे आपण प्रत्यक्ष ज्या पाणी भरणाऱ्या ताई आहेत किंवा गावकरी त्यांच्याशी आपण संवाद साधून हा नेमका काय विषयावर आपल्याला अधिक माहिती जाणून घे.
संतोष गणपत पराड, राहणार आपटी, हाडलपाडा. अशा ह्या बोरिंगची आमची सुविधा होती, पण काही काय बोरिंग मारून दिलाच नाही. गढूळ पाणी याचं फार पूर्वीपासून येतं, 2-4 वर्षापासून. तसंही पाणी आम्ही पितो. बरेचसे आम्ही तक्रारही केली, तरी काय ते आम्हाला पाणी नाही दिलं, कुठंच सोय करून नाही दिली. तरी पण या हांड्यांना बघा तुम्ही, वाटलंच का कार्बन कसा येतो. 1-2 तासाच्या नंतर पाणी शुद्ध होतं, म्हणून आम्ही पाणी पितो. तसंच पाणी प्यायला गेला तेवढं पाणी कोणी खराब पिणार पण नाही. काय तसं आम्ही काय जनावरासारखं माणसं नाही एवढं खराब मिळत. खोटं असेल तर या तुम्ही हांड्याला पण बघू शकता. आता डायरेक्ट जर कसं हांडं जातं ते, असं पाणी कोणीच पिऊ शकत नाही. अशी मली ते डायरेक्ट
किती हांडा आणलत ना, किती काय त्यात अख्खा ते गाल बघा ना, किती असा हांड्याला कसा बसलाय तो.
पूर्ण अख्खा बुडाला बसतो तो गाल. त्या नितल.
बऱ्याच वेळा या खड्ड्यातून पाणी प्यावे लागते, त्यामुळे आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. यावर लवकरात लवकर योग्य मार्ग काढून शुद्ध पिण्याचे पाणी उपलब्ध करून द्यावे, अशी आग्रहाची मागणी गावकऱ्यांनी केली आहे.